पाचोरा नगर परिषदेमार्फत दरवर्षीप्रमाणे शारदीय व्याख्यानमाला याचं आयोजन आपल्या शहरामध्ये करण्यात आलं आहे. याच्यामध्ये 20 जानेवारी ते 24 जानेवारी असे 5 दिवस विविध क्षेत्रातील नामांकित वक्ते आपल्या शहरामध्ये येणार आहेत. त्याच्यामध्ये प्राचार्य जावेद पाशा कुरेशी यांचं भारतीय संविधान सन्मान, सुरक्षा, अंमलबजावणी या विषयावर व्याख्यान असणार आहे. त्याचप्रमाणे मोनिका जोशी ज्या पुण्यावरून येणार आहेत, त्यांचं विनोदावर व्याख्यान असणार आहे. त्याचप्रमाणे प्रदीप निफाडकर हे देखील पुण्यावरून येणार आहेत, त्यांचं गझलदीप हा कार्यक्रम 22 तारखेला होणार आहे. मुक्ता चैतन्य ह्या 23 तारखेला आपल्याकडे असतील. त्यांचा विषय असणार आहे मुलांच्या मोबाईलचं करायचं काय, जो आता समाजामध्ये ज्वलंत विषय आहे, त्यावर ते भाष्य करणार आहेत. त्याचप्रमाणे संजय कळमळकर जे अहमदनगरहून येणार आहेत, ते जगण्यातील आनंदाच्या वाटा या विषयावर 24 तारखेला व्याख्यान देणार आहे. अशा प्रकारे 5 दिवस आपल्या पाचोरा शहरातील शहरवासियांना वेगवेगळ्या विषयांवर व्याख्यान ऐकायला मिळणार आहे. आणि आम्ही प्रयत्न केला आहे की अतिशय दर्जेदार वक्ते या कार्यक्रमाला यावेत. त्यासाठी सर्व आपल्या शहरातील नागरिकांना मी विनंती करतो की आपण या व्याख्यानमालेचा आस्वाद घ्यावा. अतिशय चांगल्या वातावरणात ही व्याख्यानमाला होणार आहे. आपल्या हुतात्मा स्मारक या ठिकाणी पटांगणामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकाच्या इथे ही व्याख्यानमाला होणार आहे. दररोज संध्याकाळी 8 वाजता व्याख्यानमालेचा वेळ असेल. त्यामुळे मी सर्व नागरिकांना पुन्हा आवाहन करतो की त्यांनी दररोज या व्याख्यानमालेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं. धन्यवाद.